मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की एक वयस्कर जोडपं म्हणजे आजी आजोबाच असतील ते दुचाकीवर प्रवास करत असताना मात्र वाहतूक पोलिसांनी त्यांना चक्क तिथं अडवलं, कारण त्यांच्याकडे हेल्मेट नव्हतं, कागदपत्र देखील नव्हती. अशा वेळी त्या आजोबांचं काय होतं पुढे हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की वयोवृद्ध जोडपं दुचाकीवर जात असताना तेथे वाहतूक पोलिसांशी त्यांची गाठ पडते आणि वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी ते पाहिले असता त्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना तिथे अडवलं आहे आणि अडवल्यानंतर मात्र त्यांनी पहिल्यांदा आजोबांना धारेवर धरलेलं आहे. आजोबांच्यावर चांगलेच ते पोलीस कर्मचारी वरडलेत. मात्र काही क्षणानंतर ज्यावेळी पोलीस कर्मचारी त्या आजोबांच्या पाठीमागे बसलेल्या त्या त्यांच्या पत्नीकडे पाहतात त्यावेळी मात्र त्या पोलीस कर्मचाऱ्याचा राग हा थोडाफार शांत झालेला दिसून येतोय. काही क्षण शांत झाल्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी आजोबांना विचारलं आहे की तुम्ही कुठून आलात, तुमचे हेल्मेट कुठे आहेत, कागदपत्रे कुठे आहेत आणि असं विना हेल्मेट प्रवास करणं धोक्याचं नाही का? तसेच इतकी वर्ष तुम्ही सुखाचा संसार आजपर्यंत चालवत आला आहात, उगीचच कशाला नुसतं धाडस करताय? वाहतुकीचे नियम मोडून सुखी संसाराला किंवा आपल्या जीवाला धोका निर्माण का करून घेताय? अशा प्रकारे पोलीस हे त्या आजोबांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. वाहतुकीचे नियम त्या आजोबांना समजावून सांगत असता असता त्यांनी पहिल्यांदा एक हेल्मेट आणून दिलं आहे त्यांना आणि त्यांच्या पाठीमागे बसलेल्या त्या आजीबाईंच्यासाठी देखील त्यांनी एक गुलाबाचं फूल दिलेलं आहे. ते गुलाबाचं फूल आजीबाईंनी घेत त्या आजीबाईंच्या चेहऱ्यावरचं जे स्मित हास्य होतं ते पाहिल्यानंतर त्या पोलीस कर्मचाऱ्याला देखील खूप छान वाटलं असेल आणि आजोबा देखील आश्चर्यचकित झाले, कारण की पोलिसांचं असं कृत्य पाहून आश्चर्यकारकरित्या त्या पोलिसाकडे पाहत राहिले. अशा प्रकारचे वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचे जे कृत्य पाहून लाखो माणसं त्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचं हे कौतुक करत आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर त्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचं कृत्य आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून या एस SASSPORTS चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.